देवा, आनंदाने आले, आनंदाने आणले. आता स्थानावर जाता का तुम्ही? आपण याची ओळख घेऊ कोणाकडून? घ्यायची का? हे आणलंय, बरोबर आहे. आता आनंदाने स्थानावर जाणार का? महाराज द्या भंडारा देवाना. चला स्थानावर. तुमचं तुम्ही कार्य केलं, आता पुढचं कार्य आपण घेऊ. किती गोंधळ केले आतापर्यंत तुम्ही? 5 गोंधळ केलं. ही वस्तू तुमच्या देवारातली आहे. हे बघा, आपल्या देवारातली आहे ना? वयस्कर मंडळी, मला कोणी सांगेल का हे काय आहे? कॅमेरामॅन लाईव्ह आहेत ना? हे बघा, इकडे झूम करा. या दोन आहेत. हा पाट आहे. काय आहे? माझं पण पाट आहे. मग हे पाटावर कोण बसलंय? हे पाटावर बसलंय. 5 गोंधळ झालं ना? 5 गोंधळ केलं, रात्रभर गोंधळ केला. महाराज महाराजांच्या घरी, तुम्ही तुमच्या घरी. याची ओळख घेतली म्हणून बोललोय. मला एक कोडं पडलंय. आहे का गाणी कोड्याचा काही? हा, कोडं पडलं त्याचं गाणं.
कसं रे वळखावं देवा तुला, कसं रे वळखावं, कसं रे वळखावं देवा तुला, कसं रे वळखावं,
कसं रे वळखावं देवा तुला, कसं रे वळखावं, कसं रे वळखावं देवा तुला, कसं रे वळखावं,
कसं रे देवा तुला कसं रे वळखावं, कसं रे वळखावं.
हो. भैरवनाथा, जर तुम्ही भैरवनाथ आहेत, सर मला काय ते नाही याची ओळख करून देणार का काय? तो बोलत होता, त्याचा अर्थ सांगू का काय? तुमची इमारतीची जागा होती का कोणती? दिवाबत्तीची जमीन होती का पहिल्या खाली? शेता होती का अशी दोन तीन जे देवासाठी दिवाबत्तीसाठी ठेवली होती अशी? कोणी सांगेल का? आता नाही, तुमच्या 50 वर्षापूर्वी, 60 वर्षापूर्वी, 70 वर्षापूर्वी अशी कोणती जमीन जी जुनं कुलदेवता असेल त्याच्या दिवाबत्तीला ती जमीन दिली होती? पाटीलकी असेल तुमची पहिली. मी सांगतो ना, उलगडा मीच करून देईल. माहिती आहे कोणती ती जमीन विकून, म्हणजे बोलतो त्याला पुढचा उलगडा होत नाही, तर मी त्याचा उलगडा मी करून देईल. पण तुमचं जर जाणकार माणसं असेल तर मी उलगडा करून देऊ शकतो. पण विषय जाऊ दे, चला. देव खेळलं, 5 वर्ष गोंधळ झालं, पाच गोंधळ झालं आणि बरोबर ओळख दिली, आणला, घेऊन आला त्यांनी. 5 वर्षात तुम्हाला याचं कोडं पडलंय का हो? केलं गोंधळ. ह्या गोंधळापायी तुमच्या कुटुंबात गोंधळ चाललाय. गोंधळ म्हणजे काय? कोणी कोणाला धरून नसल. आहेत का धरून कोणी कोणाला? तुम्ही तसा गोंधळ केला, ह्या देवाने तुमच्यात गोंधळ घातलाय. गोंधळ घातला असेल का कोणी कोणाला धरून चालतंय का? याचा अर्थ तुम्ही वाईट नाहीये, तुम्ही तुमच्या बरोबर. ती शक्ती काय बोलते, माझी ओळख दे मला, मी तुम्हाला एक मुठीन ठेवील. केली ओळख हिची कधी? एवढं गोंधळ घेतलं नाही ओळख केली. मग ओळख झाली पाहिजे का नको? मला माहिती आहे कोण आहे, मला माहिती आहे कोण आहे. म्हणून बोलो, येऊ दे ना बाहेरच्या वाऱ्या, फुलाच्या येऊ दे, बाहेरच्या येऊ दे, आपण कोडं सोडू ना, बरोबर का? म्हणून ही जी शक्तीची ओळख होत नाही, त्या गोंधळाचा अर्थ होईल का आपल्या? राऊत परिवार जेवलेत ना? मी नॉनस्टॉप गोंधळ करतो, अजून झोपलो नाही. कालचाही गोंधळ केला, आज पण करतोय, जेवलो पण नाही अजून. पण माझी सुस्ती मस्ती तेवढीच आहे. म्हणून हा कोडा राऊत परिवाराला पडला पाहिजे का नको? बोला, देणार का ओळख? नाही ना देऊ शकत? द्या भंडारा. हा, हा, हा. पण काय आहे? कोण आहे?
आपल्या गावाची गावदेवी जागृत आहे, बांगडी का आहे. मग देव बोलतो बघायचं. चला स्थानावर द्या, द्या स्थानावर, चला स्थानावर.
The time is 2 o'clock a.m.
ओळख द्यायची आम्हाला, ओळख द्यायची. कोण आल्या? तुम्ही पण या पुढे, इकडे पुढे येऊन देत नाही ना. सातबाईंच्या नंतर कोणतं गाणं घेतलं होतं आपण?
हे काली काली महाकाली, काली काली अमावस के रात में ये निकले काल भैरव के साथ में. काली काली अमावस के रात में काली निकले काल भैरव के साथ में.
काली काली अमावस के रात में काली निकली काल भैरव के साथ में. काली काली अमावस के रात में काली निकली काल भैरव के साथ में.
काली काली अमावस के रात में काली निकली काल भैरव के साथ में. काली काली अमावस के रात में काली निकली काल भैरव के साथ में.
काली काली अमावस के रात में काली निकली काल भैरव के साथ में. काली काली अमावस के रात में काली निकली काल भैरव के साथ में.
हो. बोला, कोण आले? कोण आले? या पुढे देतो, सर्व देतो आम्ही तुम्हाला. कोण आल्या? कोण आल्या? कोण आल्या सांगायचं आम्हाला. कोण आल्या सांगायचं. काली आले ना? कलकत्तेवाले आले. मग जर आल्यात, मग आई जशा तुम्ही आल्या ते ह्या देवाने तुम्ही आहेत का? हा, दाखवाल का? ओळख देणार का आम्हाला? हा, द्या ओळख. घ्या गाणं कालिकाचं.
हे आमुष्या रातीला कालिका साथीला, हे आमुष्या रातीला कालिका साथीला, शिष्या गरी भक्ताचा, शिष्या गरी भक्ताचा, शिष्या गरी भक्ताचा गोड केलं तुझ्या रक्ताचा, शिष्या गरी भक्ताचा गोड केलं तुझ्या रक्ताचा.
ओम कालिकाय नमः, ओम
ओम कालिकाय नमः, ओम चंडिकाय नमः, ओम कालिकाय नमः, ओम चंडिकाय नमः.
माऊली आनंदाने आली. जशी तुझी तुझी ओळख दिली तशी ह्या शक्तीची ओळख देणार का आम्हाला? हा, या महाकाली फोटो घेतले ना, बरोबर? फोटो घेतले, त्याच्या खाली नाव लिहायचं. यांचं नाव माहिती आहे तुला काय आहे? हा, मग ते ग्रुपला नंतर तुमच्या टाक लागेल. ग्रुप आहे का तुमचा? ग्रुपला टाक, म्हणजे ते हे व्हायला नको. हा, या कालिकाचं.
माझ्या जटात वीर कंगन.
कंगन बाई कंगन.
वीर कंगन.
कंगन बाई कंगन.
लागला मंगन.
कंगन बाई मंगन.
तेव्हा आता आपण नाही यायचं. आपण त्यांना आणून दाखवलं की नाही? आता आपण यांना विचारायचं कोण आहेत. आता आपण शांत राहायचं. बोला. आनंदाने जर तुझी तू ओळख दिली आहे माऊली, तर आम्हाला आपल्या देवाने बसलेली शक्ती कोण आहे समज पाहिजे का ना आपल्याला? राऊत काय बोलत नाही. ठीक आहे, मग आनंदाने स्थानावर जाता. तू तर कालाची महाकाली, तुझ्या पुढे सर्व.